अनुदान मिळालेला शेतकरी दाखवा आणि आमच्याकडनं त्यांचा सत्कार करून देऊ. परंतु आज अडचण ही आहे की शेतीमालाचे भाव ठरवण्याचे अधिकार शेतकऱ्यांकडून काढून घेतलेले आहेत. म्हणजे अजित पवार तर इतके मस्तीत बोलले की ब्रह्मदेव आला तरी वीज बिल माफ होणार नाही. ह्याला उत्तर देताना आमच्या अध्यक्षांनी सांगितलं होतं की रेड्यावर बसून, हलघाटावर बसून ब्रह्मदेव जरी आला तरी आम्ही एक रुपया सुद्धा लाईट बिल भरणार नाही. हे राज्यकर्ते हे लुटारू आहेत. भले आता ते सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, मतदान करून तुम्ही कुणाचं तरी दास्यत्व स्वीकारू नका, तर मताधिकाराचा वापर करून सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध आपला अंकुश राहिला पाहिजे, अशी भूमिका तुम्ही ठेवली पाहिजे.
आता एका
अहो, शरद पवारांनी जर कर्जमाफी केली असती, जर शरद पवार त्या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात, त्यांनी सांगायला पाहिजे होतं की नवजुनं करू नका बाबांनो, थोडे दिवस जवळ आल्यात तुम्हाला आम्ही कर्जमाफी करू. कर्जमाफीचं श्रेय हे पूर्णपणे शेतकरी संघटनेचं आहे. शरद पवार कृषी मंत्री असताना 8.5% रिकव्हरीचा बेस 9% का केला, 9चा 9.5 का केला? आता संसदरत्न म्हणून सुप्रियाताईंना पुरस्कार मिळाला. सुप्रियाताई आमच्या शेतकऱ्याच्या प्रश्नावर कधी लोकसभेत बोलल्या? आम्ही एकदा त्यांना समोरासमोर इथं अडवून बोललो बी होत्या आंदोलनात की ताई तुम्ही आमचे लोकप्रतिनिधी ह्या विषयावर का बोलत नाही? तर त्या म्हणले हा विषय माझा नाही. यांनी घोटाळा केलेला किती चालतात, पण शेतकऱ्यांनी मात्र 5 रुपये 10 रुपये बुडावलं तर लगेच तुम्ही त्यांना 101च्या नोटिसा काढताय, वसुलीचा तगादा लावताय, हे बरं चालतंय. आमच्या indapur तालुक्यामध्ये मामा आणि भाऊ ही एक जोडगोळी आहे, परंतु आमच्या विजेच्या प्रश्नावर मात्र तडजोड करताना ह्या दोघांनी काय सोल्युशन काढलं की 500 रुपये प्रति हॉर्सपॉवर भरा. आता सुप्रियाताईंना तुम्ही वन्स मोरमध्ये 3 वेळा निवडून दिले, आता वन्स मोर करू नका. तसं बघायला गेलं तर शेतकऱ्यांच्या दृष्टीने शरद पवार हे व्हिलन आहेत आणि सगळ्यात जास्त जर त्रास कुणी दिला असेल शरद पवार indapur तालुक्याला तर शरद पवारांनी दिला. भारताने सलग 11 मॅच जिंकलं आणि 12वी मॅच हरलं. ही घटना पवारांच्या बाबतीत बिघडू शकते. तुकाराम महाराजांचं एक प्रमाण आहे, सत्य असत्य मन केले ग्वाही, मानिले नाही बहुमता. बहुमत कोणत्या बाजूला बघायचं नाही, सत्य काय आहे ह्या बाजूला बघितलं पाहिजे.
जनता एक्सप्रेस मराठी न्यूज मध्ये मी श्रीयश नलवडे. मित्रांनो, मी तुमचं स्वागत करतो. बारामती लोकसभा मतदारसंघ म्हणलं तर एका बाजूला शरद पवार साहेब आहेत, एका बाजूला दादा आहेत आणि दोघांनी आपापले उमेदवारी ताईंची, सुप्रिया ताईंची डिक्लेअर झाली, काही दिवसांनी अजितदादांची पण डिक्लेअर होईल. कुठंतरी या दोन व्यक्तीवरच या मतदारसंघाचं जे काही लक्ष आहे ते वेधले गेलेलं आहे. परंतु मला या ठिकाणी आणखी एक लक्ष तुमचं या ठिकाणी वेधायचं आहे, कारण या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांच्या अडीअडचणी आणि शेतकऱ्यांचं काय जे हमीभाव असेल किंवा इतर प्रश्न असतील हे घेऊन शेतकरी संघटनेने शिवाजीराव नांदखिले यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. आपल्याबरोबर शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते पांडुरंग तात्या रायते आपल्या बरोबर आहेत. रायते काका, काय नेमकं काय उद्देश आहे की शेतकरी संघटनेने शिवाजीरावांची उमेदवारी डिक्लेअर केली आणि तेही बारामती लोकसभा मतदारसंघात, जो बारामती मतदारसंघ पवारांचा बालेकिल्ला आहे.
पहिल्यांदा मी जनता एक्सप्रेसचं पहिल्यांदा स्वागत करतो, कारण आतापर्यंत जनता एक्सप्रेसने आम्हाला प्रत्येक आंदोलनामध्ये साथ दिली होती. प्रत्येक आंदोलनात शेतकरी प्रश्नावर, भले ते दुधाचा असो, ऊसाचा असो, पाण्याचा असो, अनेक प्रश्नावर जनता एक्सप्रेसने आम्हाला साथ दिली आणि आता निवडणुकीच्या ऐन धामधुमीत देखील आम्हाला हे साथ देत आहेत. ह्याबद्दल मी पहिल्यांदा जनता एक्सप्रेसचे आमचे श्रेयस नलवडे यांचं मी पहिल्यांदा स्वागत करतो आणि आभार मानतो. खरं तर त्यांनी आम्हाला विजेच्या प्रश्नावर खरं तर आम्हाला मोठी प्रसिद्धी दिली आणि त्याचा परिणाम असा झाला की सरकारने, तत्कालीन सरकारने जो काही निर्णय घेतला होता वीज पुरवठा खंडित करण्याचा, तो मागे घेतला. आता विषय तुम्ही प्रश्न जो विचारला आहे की आताची जी निवडणूक आहे ती फक्त ननंद भावजया ह्यांच्यातच तर तसं बघायला गेलं तर दाखवण्याचा प्रयत्न केला गेला आहे. परंतु पवार कुटुंबीय त्यांची सदनता बघून आम्ही काय त्यांच्या सदनतेकडे बघत नाही, कारण आज सध्याच्या परिस्थितीला बघितलं तर शेतकरी कर्जबाजारी आहे, शेतमजूर कर्जबाजारी आहे, महिला बचत गटातली महिला बचत गट देखील कर्जबाजारी झालेले आहेत. मी आता अलीकडे बघतोय की व्यापारीसुद्धा मोठ्या प्रमाणावर कर्जबाजारी झालेत, त्यांना सरफेसी ॲक्टप्रमाणे कारवाई व्हायला लागल्यात, त्यांची गाडी ताब्यात घ्यायला लागल्यात, दुकानं ताब्यात घ्यायला लागल्यात, शेतकऱ्याचे घरदारं ताब्यात घ्यायचा प्रयत्न व्हायला लागलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतीमालाच्या भावाच्या प्रश्नावर जरी समजा सत्ताधाऱ्यांनी आणि विरोधकांनी आपल्याला भरकटवलं असलं तरीसुद्धा आपल्या प्रश्नावरून आपण भरकटायचं नाही, ही आमची शेतकरी संघटनेची भूमिका आहे. म्हणून शेतकरी संघटनेच्या वतीनं जय जवान किसान भारतीय पार्टीच्या माध्यमातून माननीय शिवाजीनाना नांदखिले यांच्या माध्यमातून आम्ही इथं आमचं प्रतिनिधित्व करतोय आणि आम्ही प्रत्येक गावोगाड्यात जाऊन सांगणार आहे की बाबा आपलं प्रश्नाचं काय, म्हणजे आज
नाही नाही, प्रश्न नेमके कोणते तुमचे?
आता आमचे प्रश्न असे आहेत की हा जो बेल्ट आहे तो मोठ्या प्रमाणावर ऊस उत्पादकांचा आहे.
प्रश्न कोणते?
म्हणजे ह्याच्यामध्ये दौंड असेल, बारामती असेल, indapur असेल, भोर असेल, त्याचबरोबर पुरंदरचा काय भाग आहे, ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर ऊसाचं उत्पादन घेतलं जातं. ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर दुधाचं उत्पादन घेतलं जातं. दुधाचा उत्पादन खर्च गाईच्या दुधाचा 60 रुपये आहे, म्हशीच्या दुधाचा उत्पादन खर्च 97 रुपये आहे. आणि असं असताना राज्य सरकार मात्र 34 रुपयाचा शासन निर्णय घेत आहे आणि त्या शासन निर्णयाची सुद्धा अनुदान मिळालेला शेतकरी दाखवा आणि आमच्याकडनं त्यांचा सत्कार करून देऊ.
5 रुपये अनुदान दिलं ना, काय त्याचं झालं?
तसं बघायला गेलं तर 2014ला मोदींनी जो जाहीरनामा दिला होता त्या जाहीरनाम्यामध्ये शेतीमालाला उत्पादन खर्च अधिक 50% नफा देऊ अशी भूमिका त्यांनी मांडली होती. डॉक्टर MS Swaminathan आयोगाचा ज्या शिफारशी त्या आम्ही लागू करू असे म्हणले होते, परंतु त्यांनी कोणतीही त्याच्यातली भूमिका पार पाडलेली नाही. आणि ह्याच्यावर कळस असा की मध्यंतरीच्या काळात तुम्ही बघितलं असेल, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी 2020ला शासन निर्णय घेऊन शेतकऱ्याचा वीज पुरवठा खंडित करण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही शेतकऱ्याचा वीज पुरवठा खंडित करू आणि अशा पद्धतीने त्यांनी प्रत्येक तालुक्यात म्हणजे अजित पवार तर इतके मस्तीत बोलले की ब्रह्मदेव आला तरी वीज बिल माफ होणार नाही.
ब्रह्मदेव जरी काय म्हणले होते?
ह्याला उत्तर देताना आमच्या अध्यक्षांनी सांगितलं होतं की रेड्यावर बसून, हलघाटावर बसून ब्रह्मदेव जरी आला तरी आम्ही एक रुपया सुद्धा लाईट बिल भरणार नाही. आणि ती आमची भूमिका स्पष्ट होती, कारण त्याच्यामध्ये राजकीय म्हणजे राज्य सरकारचे शासन निर्णय शेतकऱ्याच्या बाजूचे आहेत, हायकोर्टातले पेपर शेतकऱ्याच्या बाजूचे आहेत, माहितीच्या अधिकारातल्या माहित्या शेतकऱ्याच्या बाजूच्या आहेत. त्याचबरोबर जो वीज कायदा 2003 आहे त्याच्यात 56(1 जी सेक्शन आहे किंवा 65 जे अनुदानाचं सेक्शन आहे हे शेतकऱ्याच्या बाजूचं आहे. परंतु आज अडचण ही आहे की शेतीमालाचे भाव ठरवण्याचे अधिकार शेतकऱ्यांकडून काढून घेतलेले आहेत. गुजरातमध्ये एका बाजूला 4,500 रुपये उसाला भाव मिळत असताना याच तालुक्यात सोमेश्वर कारखान्याला जवळपास 3-3.5 हजार रुपये भाव मिळतो आणि इकडं निराभीमा असेल, कर्मयोगी असेल, छत्रपती असेल, ह्या ऊसाच्या भावावर बोलायला तयार नाहीत. 1000 रुपये टनाला आम्ही कमी घेतोय. त्याच बाजूला काय कारखाने असे आहेत की अप्रत्यक्षरित्या 1200 किलोचा टन आहे त्यांचा. म्हणजे मग हे राज्यकर्ते हे लुटारू आहेत, भले आता ते सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, पण हे दोन्हीही शेतकऱ्याला लुटणारे आहेत आणि ही भूमिका शेतकऱ्यांनी समजून घेतली पाहिजे. आता भुलीचं इंजेक्शन देऊन भुलू नका, आपलं मत दान करू नका, तर राईट टू वोट म्हणजे संविधानाला अभिप्रेत आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जो शब्द अभिप्रेत आहे तो राईट टू वोट आहे. मताधिकाराचा वापर करा, मतदान करून तुम्ही कुणाचं तरी दास्यत्व स्वीकारू नका, तर मताधिकाराचा वापर करून सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध आपला अंकुश राहायला पाहिजे, अशी भूमिका तुम्ही ठेवली पाहिजे.
आता एका बाजूला आता तुम्ही सांगितलं की ब्रह्मदेव जरी आला तरी वीज बिल माफ होणार नाही, अजितदादांनी त्यांची भूमिका मांडली होती, पण पवार साहेबांनी सरसकट कर्जमाफी केली होती असं पण काहीतरी आहे ना. मग तुम्ही
अहो, शरद पवारांनी जर कर्जमाफी केली असती असं धरून चाला, तर पाठीमागे एक बातमी पडली होती सकाळ पेपरला की ढाल पडली 7.5 कोटीला. म्हणजे लिमटेकच्या पिपळीची एक विकास सोसायटी होती आणि त्यांनी नवजुनं केलं आणि राज्यात 100% वसुलीचं ढाल मिळावी म्हणून त्यांनी सगळं नवजुनं केलं आणि नीलबाकीचं हे करून 100% वसूल दाखवला आणि त्याच्यानंतर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून त्या गावाला एक ढाल मिळाली आणि मग ती ढाल केवढ्याला बसली आमच्या शेतकऱ्यांना तर 7.5 कोटीला बसली. जर शरद पवार त्या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात, अजित पवार जर त्या विधानसभेचं प्रतिनिधित्व करतात, तर त्यांनी सांगायला पाहिजे होतं की नवजुनं करू नका बाबांनो, थोडं दिवस जवळ आल्यात तुम्हाला आम्ही कर्जमाफी करू. कर्जमाफीचं श्रेय हे पूर्णपणे शेतकरी संघटनेचं आहे, कारण लॉ ऑफ लिमिटेशनचा जर कायदा बघितला आणि ह्यांना 101 करणे शक्य नव्हतं, 107 ते 156च्या प्रक्रिया करणं शक्य नव्हतं आणि त्याच्यामुळं केंद्र सरकारने, तत्कालीन केंद्र सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतला. ह्या काय आमच्यावर उपकार नाही. मुळात आमच्या शेतमालाला उत्पादन खर्च अधिक 50% नफाच मिळत नाही. अहो आताचं जर तुम्ही ह्याचं बघितलं ना, केंद्र सरकार जे ऊसाचा भाव काढतं त्याच्यात 500 रुपये जर आमच्या 2.5 एकराचा जर बियाण्याचा खर्च धरला असेल, आपल्या राज्य सरकारने जर 1000 रुपये 2.5 एकराच्या बियाण्याचं जर कळवलं असत्याल तर आमच्या शेतमालाचा भाव कसा निघालो? दुसरी गोष्ट अशी, ॲक्च्युअल म्हणजे आता तुम्हाला सांगू का, शरद पवार कृषी मंत्री असताना 8.5% रिकव्हरीचा बेस 9% का केला, 9चा 9.5 का केला, परत ह्या मोदींनी 9.5चा 10 का केला, 10चा 10.25 का केला, पीक ॲव्हरेजमधला 1% रिकव्हरी बेस का बदलला, 3% रिकव्हरी आमची ह्यांनी चोरली, म्हणजे 3 त्रिक 9, 915 रुपये आम्हाला सरळ सरळ ह्यांनी फसवलं.
ऍक्च्युअल कळवलं नाही असं
दुसरी गोष्ट अशी की आमच्या शेतीमालाच्या उत्पादन खर्चात 1 टन ऊसाचा तोडणी वाहतुकीचा खर्च 160 रुपये धरतात ही, आणि त्याच बाजूला कारखान्याचा जर हिशोब काढला तर कारखाना आमच्या 1 टन ऊसातनं तोडणी वाहतूक खर्च 750-800 रुपये वजा करतो. म्हणजे मग ही 750-800 रुपयाचं पाप कुणी? आता संसदरत्न म्हणून सुप्रियाताईंना पुरस्कार मिळाला. सुप्रियाताई आमच्या शेतकऱ्याच्या प्रश्नावर कधी लोकसभेत बोलल्या? शेतीमालाच्या उत्पादन खर्चात सरकार वीज बिल धरत नाही ह्या भूमिकेवर कधी सुप्रियाताई बोलल्या? इसेन्शियल कम्युनिटी ॲक्ट काय आहे ह्याच्या बाबतीत सुप्रियाताई कधी बोलल्या? 1955च्या कायद्यामध्ये काय तरतुदीत ह्या बाबतीत सुप्रियाताई कधी बोलल्या नाही? स्टॅट्युटरी मिनिमम प्राईसचा कायदा काय होता, FRPचा कायदा काय आहे, ह्याच्या बाबतीत सुप्रियाताईंनी कधीच भाष्य केलेलं नाही. आम्ही एकदा त्यांना समोरासमोर इथं अडवून बोललो बी होतो एका आंदोलनात की ताई तुम्ही आमचे लोकप्रतिनिधी ह्या विषयावर का बोलत नाही? तर त्या म्हणले हा विषय माझा नाही. म्हणजे इसेन्शियल कम्युनिटी ॲक्ट हा विषय त्यांचा आहे, केंद्र सरकारचा विषय. वीज कायदा हा त्यावेळेस तत्कालीन ऊर्जामंत्री अजित पवारांचा होता, त्यावेळेस 22,000 कोटीचा घोटाळा झाला. म्हणजे ह्यांनी घोटाळा केलेला किती चालतात, पण शेतकऱ्यांनी मात्र 5 रुपये 10 रुपये बुडावलं तर लगेच तुम्ही त्यांना 101च्या नोटिसा काढताय, वसुलीचा तगादा लावताय, हे बरं चालतंय. अहो मध्यंतरी तर अशी परिस्थिती की 500-500 रुपये. आता तुम्हाला दुसरी गंमत सांगतो, आमच्या indapur तालुक्यामध्ये मामा आणि भाऊ ही एक जोडगोळी आहे. आता ही जोडगोळी दोघांना एकमेकाची विरोधक समजतात, परंतु आमच्या विजेच्या प्रश्नावर मात्र तडजोड करताना ह्या दोघांनी काय सोल्युशन काढलं की 500 रुपये प्रति हॉर्सपॉवर भरा. म्हणजे म्हणजे दत्तामामा भरणे तडजोडीत काय म्हणतात की आमचा शेतकरी प्रति हॉर्सपॉवर 500 रुपये भरल आणि तुम्ही तेवढं स्वीकारा. म्हणजे 10ची मोटर असेल तर 5,000 रुपये भरून घ्या. म्हणजे ह्यांचे नेमकं तडजोडी कशा होत्यात हेच काय कळणार बाबा आम्हाला. खरं तर हे आहे की आमच्या प्रश्न काय आहेत, ह्या प्रश्नावर आमची लोकप्रतिनिधीची भूमिका काय आहे, ह्याच्यासाठी खरं तर ह्या निवडणूक आहेत. म्हणजे 3 वेळा नापास झालंय एखादा विद्यार्थी, 3 वेळा नापास झाला आणि नापास झाल्यानंतर त्याला पहिलाच प्रश्न जर सुटत नसेल तर त्याला परत पास करण्यात काय मजा आहे. आता सुप्रियाताईंना तुम्ही वन्स मोरमध्ये 3 वेळा निवडून दिले, आता वन्स मोर करू नका.
आता वन्स मोर करण्याची वेळ आलेली नाही. भलं त्यांचं इंग्रजी कमांड असेल, पण मराठ्यांचे प्रश्नच त्यांना कळायला नाहीत, आमच्या तरुण पोरांचे प्रश्न कळायला नाहीत. मराठा आरक्षणाच्या बाबतीत काय भूमिका हो ह्यांची? सत्ताधाऱ्यांची घ्या, विरोधकांची घ्या, मराठा आरक्षणाच्या बाबतीत हे बोलले नाहीत, धनगर आरक्षणावर हे बोलले नाहीत, कॅनलच्या अस्थिरीकरणावर हे बोलले नाहीत, विजेच्या प्रश्नावर हे बोलले नाहीत, दुधाच्या प्रश्नावर हे बोलले नाहीत. सर्वसामान्य तरुण आज जो एज्युकेशन लोन ज्या विद्यार्थ्यांवर आहे त्यांना आता नोटिसा निघायला लागल्यात. वास्तविक त्यांना नोकरी लागल्यानंतर त्यांच्याकडनं कर्ज वसूल व्हायला पाहिजे. आज त्यांना नोकऱ्या नाहीत आणि परत कर्ज वसुलीची तगादे लागल्यात. सर्वसामान्यांचा प्रश्न एकदा तरी जाणून घ्या ना आणि मग मतं मागायला या. तुम्हाला काय आम्ही तुम्ही लय देखणं दिसायला म्हणून निवडून द्यायचं नाही आम्हाला. रिअल रिप्रेझेंटेटिव्ह जर तुम्ही असताल, आमचे प्रतिनिधित्व करणार असाल, कारण काय झालंय तर इतक्या मोठ्या लोकांचं केंद्रात जाऊन विषय मांडू शकत नाहीत, म्हणून सगळ्याच्या वतीने एक माणूस तिथं निवडून दिला पाहिजे आणि त्यांनी इथल्या लोकांचे प्रश्न मांडले पाहिजेत. आता निरा नदीचं पाणी किती दूषित आहे बघा, इकडं भीमा नदीचं पाणी किती दूषित आहे ते बघा. म्हणजे दौंड असेल, indapur असेल, बारामती असेल, पुरंदर असेल, खडकवासला असेल, पुरंदर असेल, भोर असेल, ह्या तालुक्यातले प्रश्न आमच्या ह्या लोकप्रतिनिधींना आतापर्यंत समजले नाहीत आणि हे प्रश्न समजले जावेत म्हणून आम्ही खरं तर ह्या निवडणुकीला लक्ष वेधण्यासाठी निवडणूक लढतोय. आता ज्यांना ज्यांना सत्सद्विवेक बुद्धी आहे ते मतदान करतील. आता जे भुलीचे इंजेक्शनच असतील त्यांना आपण काय जागा करायचो, हा खरा आमच्या पुढं प्रश्न आहे.
पवार साहेबांची म्हणजे आपण जर बघितलं पूर्ण महाराष्ट्रात जर बघितलं तर शेतकऱ्यांचा एक साहेबांकडे बघण्याचा एक दृष्टिकोन चांगला आहे
असं अनेक शेतकऱ्यांचं मत होतं, पण माय मोरून मावशी उरो अशी गत झाली या. आता ही मावशी बी कामाची नाही आणि माय बी कामाची नाही. शरद पवारांच्या आशेवर अनेक लोकांनी आतापर्यंत खरं तर मतदान केलं. तसं बघायला गेलं तर शेतकऱ्यांच्या दृष्टीने शरद पवार हे व्हिलन आहेत, ही आमची शेतकरी संघटनेची सुरुवातीपासूनचीच भूमिका आहे. आणि सगळ्यात जास्त जर त्रास कोणी दिला असेल शरद पवार indapur तालुक्याला तर शरद पवारांनी दिला. आमची पाठीमागची दुखणं अशी आहेत की पाठीमागचं अभयारण्याचं कुटील कारस्थान कोणाचं होतो, ह्याच्या मागचं काय कारण आहे? तत्कालीन जे आंदोलन आमच्या अरविंदराव जगतापांनी त्या काळात केली आणि त्याच्यामुळं अभयारण्याचा प्रश्न बाजूला पडला आणि त्याच्यामुळं उजनीच्या काठची जी गावं आहेत ती वाचली. कशासाठी आमच्याबरोबर एवढं वाईट वागता तुम्ही? तुम्हाला आम्ही वेळोवेळी भरघोस मताने निवडून दिलं. चांगल्या माणसाला पाडलं आमच्या indapur तालुक्याने. शंकरराव बाबाजींचं काम चांगलं होतं, प्रामाणिक काम होतं, श्रीमंत होण्याची त्यांची इच्छाशक्ती नव्हती. ज्या स्पीडमध्ये पवारसाहेब किंवा त्यांचे कुटुंबीय श्रीमंत झाले, उद्योजक झाले, अहो आपल्या तालुक्यात बोटा मोजण्यासारखे उद्योजक आहेत, ह्यांच्या घरात एका एका माणसाकडे 10-10 उद्योग झाले तर अशी काय त्यांना म्हणजे बुद्धी जात आहे का काय? फक्त त्यांच्याकडे निर्णय ज्यावेळेस त्यांनी घेतले ते राजकीय इच्छाशक्तीतनं त्यांना निर्णय मिळाले, ह्याच्यामुळे ते आर्थिकदृष्ट्या सक्षम झालेले आहेत. पण त्यांनी आम्हाला मारून मोठे झाले आहेत, आमचं स्पष्ट मत आहे.
जिंकून येताल का? काय वाटतं, शेतकरी संघटनेचा पहिल्यांदा यापूर्वी होता खासदार किती मतं होते?
ह्याच्या पाठीमागं सुद्धा त्यावेळेस 5,000 मतं पडले होते.
आता ह्यावेळेस काय?
यावेळेस निवडून येणार. जर आम्हाला फक्त जागृत मतदार जर मिळाला तर विजय लांब नाही. आणि आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श मानणारी माणसं आहे. त्याचबरोबर तुकाराम महाराजांना आम्ही आदर्श मानतो. तुकाराम महाराजांचं एक प्रमाण आहे, सत्य असत्य मन केले ग्वाही, मानिले नाही बहुमता. बहुमत कोणत्या बाजूला आहे बघायचं नाही, सत्य काय आहे ह्या बाजूला बघितलं पाहिजे. गौतम बुद्धांनी सांगितलं की तुम्ही निष्कर्षापर्यंत पोचा. लिहिलेलं आहे आतापर्यंत काय घडलंय ते महत्त्वाचं नाही, इथून पुढं काय घडेल ते महत्त्वाचं आहे. आणि ती इच्छाशक्ती आम्ही ठेवून लढतोय.
पवार साहेबांचा बालेकिल्ला आहे बारामती, कसं शक्य आहे?
हो का, आता तुम्ही तर बघितलं कालच्या वर्ल्ड कपला भारताने सलग 11 मॅच जिंकलं आणि 12वी मॅच हरलं. ही घटना पवारांच्या बाबतीत बी घडू शकते. इंदिरा गांधी पडल्यात इथं, सुंदरलाल बहुगुणा पडल्यात, नाही बहुगुणा त्यांचं आडनाव सुंदरलाल नाही. अनेक लोकांनी इथं पराभव बघितलेला आहे. पवारांना पराभव दाखवायचं काय अवघड नाही. आणि आत्ताची परिस्थिती आम्ही फिरून तर बघतोय, अजित पवारांच्या बाबतीत तर प्रचंड नाराजी लोकांची. स्वतःच्या चोऱ्याला पावण्यासाठी जर ही लोकं कुठल्याही पक्षात जात असतील, देहधोरण नसतील. आज आम्ही छातीला बिला लावून 24 24 25 25 वर्ष एकाच चळवळीत आहे. आम्हाला प्रलोभन आहेत का नाही, पण आम्ही एका विचाराने एका ध्यासाने पुढे चाललो आहे. आज ना उद्या यश आमचं असणार आहे आणि आम्ही ह्या यशापर्यंत नक्कीच पोचू. जोपर्यंत हे आमचे प्रश्न सोडवणार नाहीत. आमचं असं मत नाही की आम्ही सत्तेत जायचं, सूर्यचंद्र आहे तोपर्यंत ह्यांनी सत्तेत राहो, पण आम्हाला आत्महत्या करायला लावायच्या आणि ह्यांनी सत्ता भोगायची हे आता आम्ही चालून देणार नाही.
आता मग थोडंसं एंडिंगकडे जाऊ. आपण पाहतोय की बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळे उमेदवार उभा आहेत. मग ओबीसीचा पण काही उमेदवार दौंडमधून चांगला प्राबल्य उमेदवार उभा आहेत असं समजतंय. दुसऱ्या बाजूला सुनेत्राताई आहेत, सुप्रियाताई आहेत. पण शेतकऱ्यांचे प्रश्न समोर ठेवून, त्यांच्या अडीअडचणी समोर ठेवून शेतकरी संघटना सुद्धा पुढे आलेली आहे आणि शिवाजीराव नांदखिले सारखे दांडगा उमेदवार या ठिकाणी उभा केलेला आहे आणि त्यांचंही शेतकऱ्यांचे प्रश्न समोर ठेवून शेतकऱ्यांच्याच अडीअडचणी पुढं आम्ही मांडणार आहोत. आमचा उमेदवार निवडूनही येईल असंच या शेतकरी संघटनांचे जे ज्येष्ठ नेते पांडुरंग रायते यांचं मत आहे. तुर्तास मी इथंच थांबतो. बारामती लोकसभा मतदारसंघाची अशीच रणधुमाळी आपण वेळोवेळी पाहणार आहोत. तुर्तास मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी News, indapur.
चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या जनता एक्सप्रेस न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.